सोलापूर पांचाळ सोनार समाज गौरव समिती, सोनार समाज संघटना व पांचाळ सोनार समाज संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने समाजातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा सामाजिक बांधिलकी पुरस्कार सन्मान सोहळा आणि राज्यस्तरीय मोफत वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता विजापूर रोड निर्मिती लॉन्स येथे होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष वसंत पोद्दार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वधूवर मेळावा घेण्यात येणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये समाजभूषण, आदर आदर्श शिक्षक व समाजरत्न पुरस्कार, युवारत्न पुरस्कार, सामाजिक कृतज्ञता पुरस्कार, उद्योगरत्न पुरस्कार, विज्ञानरत्न पुरस्कार असे जे समाजाबद्दल समाजाचे जे इंजिनियर, डॉक्टर जे समाजासाठी कार्य करतात त्यांच्यासाठी त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश भैया धाराशिवकर आहेत. त्या कार्यक्रमाला माननीय श्री जगन्नाथ केशवराव धर्मा धर्माधिकारी, सुभाष कमलाकर घोडके पुणे, गिरीश मारुतीराव पंडित, सुभाष माधवराव दीक्षित, प्रमोद नरहरी वेदपाठक, सुभाष नारायण वेदपाठक, जगन्नाथ महामुनी, प्रकाश नरसिंह पोद्दार, श्रीमती शशिकला भारत वेदपाठक इत्यादी उपस्थित राहणार आहेत समाजभूषणसाठी. आदर्श आदर्श शिक्षक व रत्न पुरस्कार माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार पोपटराव धर्माधिकारी पुणे, प्रियंका अरविंद पोद्दार पुणे, अण्णा बाबुराव दीक्षित, रविकांत प्रभाकर पोद्दार, संतोष नारायण पोद्दार माळशिरस. तसंच स्पर्धेमध्ये दोन सुवर्ण पदक भारताच्या ह्याच्यामध्ये मिळवलेले श्री रोहित संतोष तपासे यांचाही समाजाच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे.
या पत्रकार परिषदेस गजानन पोद्दार, विजयकुमार पोद्दार, निलेश धाराशिवकर आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.